हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत बॅकनेक किंवा मागील गळा. तर इथे मी 9.5 इंच घेतलेला आहे आणि हा पण गळा खूप सुंदर दिसतो, विदाऊट अस्तर आहे. तर इथे जेवढं वरती घेतलेलं आहे तेवढंच खाली पण घ्यायचं आहे आणि आपल्याला चौकोन करून घ्यायचा आहे. तर इथे चौकोन पण मी एका साईडनी आखून घेतलेला आहे आणि आता पलटी मारून आपल्याला थोडंसं प्रेस करायचं आहे, आपला चौकोन तयार होऊन जाईल एकसारखा. तर आता आपल्याला डिझाईन करायची आहे. अर्धा गोलाकार द्यायचा आहे, अर्धा पानाचा आकार ज्याला म्हणतो आपण, तर ते तिथे प्रेस करून घ्यायचं आहे कॅनव्हास पेपरवर. आणि एकदम साधा सिंपल आहे आणि खूप सुंदर गळा दिसतो हा. तर तुम्ही याला आणखीन काही करू शकता किंवा आणखीन याला मी फक्त लेस लावणार आहे आणि तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. लाईक यासाठी की मला थोडंसं प्रोत्साहन मिळते तुम्हाला जर आवडत असेल तर व्हिडिओ. तर इथे आपल्याला दुसरा कापड घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कॅनव्हास पेपर जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे किंवा त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची, अटॅच करायचा आहे. अशा प्रकारे साध्या ब्लाऊजवर पण ही डिझाईन खूप छान दिसते. तर आता इथे आपल्याला चारही बाजूनी शिवून घ्यायचा आहे. तर थोडासा गोलाकार आहे तर तो गोलाकारला कट द्यायचा आहे थोडासा, की जेणेकरून जेव्हा आपण दुमडू तर तेव्हा व्यवस्थित गोलाकार दुमडला जातो. तर या व्हिडिओचा हाच उद्देश आहे की पॅच तयार करताना किंवा आपल्याला कॅनव्हास पेपरवर कसा नेक तयार करायचा आहे आणि कसा अटॅच करायचा आहे, तर तुम्ही कुठलाही आकार घेऊ शकता कॅनव्हास पेपरवर आणि नंतर मग ड्रॉ करून आपल्याला पॅच तयार करता येतो किंवा मग आपल्याला नेक जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही अशा प्रकारे जर केलं तर तुमचा जो साधा ब्लाऊज आहे तर याच्यावरती हा गळा खूप सुंदर दिसतो आणि विदाऊट ट्रेस पेपर किंवा कॅनव्हास पेपरचा सुद्धा वापर करू शकता तुम्ही, नाही लावलं तरीही चालेल. फक्त व्यवस्थित पॅच तयार करायचा आहे किंवा गळ्याची पट्टी तयार करायची आहे आणि मग लावायची आहे. तर मधातून मी सेंटर काढून घेतलं, सेंटरमधून एक शिलाई मारून घ्यायची आहे की इकडे ते इकडे हललं नाही पाहिजे, व्यवस्थित आला पाहिजे आपला गळा. आणि जिथे आपण ड्रॉ केलेला आहे नेक तिथे आपल्याला त्याच्यावरती शिलाई मारायची आहे. तर इथे पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. घेतल्यानंतर आपल्याला काही अंतर, पाव इंच अंतर आपल्याला सोडून कट करून घ्यायचं आहे. आतमधला जो भाग आहे तो आपला नेक जो आहे तो तयार होऊन जाईल. आणि जिथे गोलाकार आहे तिथे आपल्याला कट द्यायचे आहे. कट यासाठी द्यायचे आहे की आपला जो नेक आहे किंवा गळा आहे, गळ्याची डिझाईन आहे ती व्यवस्थित दुमडल्या जाईल. तर आता इथे बघू शकता तुम्ही, आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
तर साधा सिंपल गळा आणि त्याला कशा प्रकारे आपल्याला नेक तयार करता येईल याचा आपण विचार केला पाहिजे किंवा कसा गळा चांगला दिसेल, कशावर कुठली डिझाईन चांगली दिसेल, कारण कापड पाहून पण आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. इथे मी गोलाकार जिथे आहे तिथे आपल्याला पूर्ण कट लावून घ्यायचे आहे. तर आपला जो गळा आहे तो व्यवस्थित दुमडला जातो आणि याच्यावरती आता प्रेस शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्हाला तुरपाई करायची असेल तर तुरपाईसुद्धा करू शकता तुम्ही, नाहीतर मग लेस लावायची असेल तर लेसने पण तो गळा व्यवस्थित बसतो मागच्या साईडला. आता इथे व्यवस्थित आपल्याला प्रेस शिलाई मारून घ्यायची आहे. तर साधा सिंपल आहे, हाफ पानाचा आकारसुद्धा म्हणू शकता तुम्ही. आणि हा याला आपण आणखीनही डिझाईन बनवून लावू शकतो किंवा समोसे बनवून लावू शकतो, समोशाचा आकार वगैरे किंवा फूल वगैरे. तर तुम्ही जे बीड्स आहेत ते पण लावू शकता अशा प्रकारे. पण हे साधं ब्लाऊज आहे, विदाऊट अस्तर आहे, त्याच्यामुळे मग मी याला कॅनव्हास पेपरने आपला जो गळा तयार करून घेतलेला आहे, नेक तयार केलेला आहे आणि तो अटॅच केलेला आहे. तर इथे पूर्ण आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. तर साधा सिंपल गळा आहे, खूप सुंदर दिसतो. आता याला फक्त मी एक आपल्याला पट्टी घ्यायची आहे, पट्टीला बारीकशी दुमडून घ्यायचं आहे आणि त्याची आपण डिझाईन बनवणार आहे. तर आता साईडचे जे आपले टक्स आहेत किंवा जे प्लेट्स आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण मग याला कमरेची पट्टी जी आहे ती जोडणार आहोत. तर दोन्ही साईडचे मी जे प्लेट्स आहेत ते टाकून घेते आणि कमरेची जी पट्टी आहे ती जवळपास 1 ते 1.5 इंचाची मी घेतलेली आहे आणि ती आपल्याला आतमध्ये तुरपाई करायची आहे, कारण कापड कमी आहे, डिझाईन पण पाहिजे आहे. तर यासाठी मग थोडासा हुबेहूब कापड आपल्याला घ्यायचा आहे, थोडासा मॅचिंग कापड घ्यायचा आहे. तर त्यासाठी आता इथे पट्टी घेतलेली आहे मी 1.5 इंचाची, त्याला थोडंसं 1 ते 2 जे पॉईंट आहे ते दुमडून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची आपल्याला. आणि नंतर मग जर तुम्ही 2 इंचाची पट्टी घेतली तर डबल फोल्ड करून आपण लावू शकतो, अटॅच करू शकतो. तर आता इथे व्यवस्थित दुमडून घ्यायची आहे. आता ही पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे आणि इथे प्रेस शिलाई पण मारून घ्यायची आहे, जेणेकरून जी पट्टी आहे ती पण व्यवस्थित दुमडल्या जाते मागच्या साईडने. तर इथे मी पट्टी जोडून घेते. बघू शकता थोडासा कलर चेंज आहे, हुबेहूब तशी मिळाली आपल्याला ब्लाऊजचा कापड किंवा पट्ट्या तर तुम्ही लावू शकता.
ते इथे झालेलं आहे आणि आता आपल्याला इथे प्रेस शिलाई मारून घ्यायची आहे की जेणेकरून बघू शकता मारलेली आम्ही. आता इथे लेस लावायची आहे, तर लेसच्या आधी अशी पट्टी घेतलेली आम्ही जवळपास अर्ध्या इंचाची, त्याची बारीक फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे. आणि इथे आता आपल्याला कॉर्नरला मी 2 पट्ट्या लावणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर ह्या पट्ट्या अटॅच केलेल्या आम्ही आणि त्या पट्ट्या बारीक 2 ते 3 शिलाई मारून लेसच्या खाली आपल्याला लावून घ्यायची आहे. तर नेक कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.